नमस्कार, मी दीपाली राऊत पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. गंगाराम जगदाळे मित्र परिवाराच्या वतीने बोपगाव येथील कानिफनाथ मंगल कार्यालयात निवडणूक निर्णय चर्चा सत्राचे आयोजन करण्यात आले होते.
पक्ष बाजूला राहू द्या, आपण निष्ठावंत त्यांच्यासाठी काम करायचं आणि पाच वर्ष करायचं.
तालुक्यातील विविध गावातून विविध पक्षाचे व दादा यांच्यावर प्रेम करणारी मंडळी उपस्थित होती.
मी गंगाराम दादांनाही सांगेन की कार्यकर्त्यांच्यावर पाच वर्षात अनेक संकट येतील, अडचणी येतील, काय होतील, पण ज्या वेळेला अडचणी येईल आता तरी त्यावेळेला एस टीने निरोप पाठवायचे.
यावेळी विधानसभेसाठी कोणत्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा यासाठी वीस लोकांची कमिटी स्थापन करावी, त्यानंतर आपण निर्णय घेऊ, पण काँग्रेस पक्षाला मात्र पाडायचे हेच आपले ध्येय असेल, असे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य गंगाराम दादा जगदाळे यांनी सांगितले.
पण आता जर अशी काय कार्यकर्त्यांच्यावर अडचण आली, काय एखादा एखाद्यांच्यावर प्रसंग आला, एखादा मोर्चा काढायची वेळ आली तरी तुम्ही व्हॉट्सअप व्हॉट्सअपच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांना निरोप द्या आणि मग कार्यकर्त्यांनी फार बायका पोरासहित सासवडला या की मी दादा जाधवरावांचे मोर्चे पाहिले, दहा दहा हजार लोक जमायचे, दहा दहा हजार दादांच्यावर प्रेम करणार, तेच प्रेम आपण यांच्यावर करूया आणि आपण बायका पोरासहित जाऊ.
यावेळी संजय कटके, दीपक कटके, सागराबा कटके, रवी फुले, शिवाजी कोलते, जालिंदर जगताप, हनुमंत काळाने, दयानंद फडतरे, श्रीकांत राऊत, जालिंद वाडकर, सुभाष चव्हाण, सुदर्शन कुदळे, सूर्यकांत ननवरे, संदीप झांबरे, आप्पा खवले, संदीप कटके, रोहित खवले, मंगल पवार, मोहन जगदाळे, जी एस शेनकर, संजय खवले, नितीन जगदाळे, मनोज जगदाळे, सौ मंगलताई पवार आदी उपस्थित होते.
दहा दहा हजार लोकांचा संच जमला पाहिजे. ज्यावेळेला ही ताकद आपण निर्माण करू त्यावेळेला पुढची पाच वर्षे तुम्ही अपक्ष विपक्ष सोडा, अपक्ष श्रेष्ठींना विचार करावा लागेल की यांना जर तिकीट नाही दिलं तर दुसराच कोण निवडून येईल किंवा हे निवडून येतील. ही ताकद निर्माण करा. ही ताकद निर्माण करण्याची परिस्थिती कार्यकर्त्यांच्याकडे असते. कार्य त्यावेळेला आमच्या वेळेला काय नव्हतं, या लाईटी बिटी काय नव्हत्या, सगळे गावात कुठेतरी चार पोल उभे असायचे, तिथं लाईट असायची, आम्ही अंधारात सगळं गाव रंगवायचो.
विलास खेसे यांनी प्रास्ताविक केले. योगेश जगदाळे यांनी सूत्रसंचालन केले, तर आभार डॉक्टर संदीप नवले यांनी मानले.
हिलाळ त्यावेळेला बॅटऱ्या नसायच्या, हिलाळ तयार करायचा आणि हिलाळावर सगळं गाव रंगवायचं. अशा पद्धतीने लहानपणापासून एक निष्ठ काम केलं, तसं तुम्ही एक निष्ठेने काम करा. कुणाही काही प्रसंग येऊ द्या, मी दादांना सांगेल, कुणाही कुठल्याही कुठल्याही खोऱ्यातल्या माणसावर प्रसंग येऊ द्या, त्याच्यासाठी कुठेही जायची वेळ आली तरी तुम्ही आणि तुमचे सर्व कार्यकर्ते एकनिष्ठपणे गेले पाहिजेत आणि अशा पद्धतीने एक ताकद निर्माण होईल. ही ताकद निर्माण झाल्यानंतर आपण पुढच्या पाच वर्षामध्ये, मी तुम्ही पुढच्या पाच वर्षाचं म्हणताय, पण माझं तर मत आहे जिल्हा परिषद पंचायत समिती या वेळेला सुद्धा पक्षश्रेष्ठींनी किंवा इतर लोकांनी आपली दखल घेतली पाहिजे की ह्यांना विचारावं लागेल की काय करावं लागेल, बाबा तुमचं काय मत आहे, आणि त्या माध्यमातून आपल्याला प्रत्येकाला संधी मिळेल. चार चार दोन दोन जण आपल्या निरनिराळ्या भागातून पुढे जातील आणि एक कार्यकर्त्यांचा संच निर्माण होईल. अशा पद्धतीने सर्वजण काम करा, नाहीतर आपण माघारी घेतली असं झालं तसं झालं खचून जाऊ नका. खचून न जाता पुढच्या पाच वर्षाची तयारी करा आणि पुढच्या पाच वर्षानंतर आपले गंगाराम दादा या तालुक्याचे आमदार असतील असं सर्वांनी जर काम केलं तर निश्चितपणे गंगाराम दादा पुढच्या पाच वर्षाचे आमदार या तालुक्याचे असतीलच, याबद्दल कुणाच्याही मनात शंका नाही. पण तसं काम करा, नाहीतर त्यांचा निरोप आलाय आणि मला बाबा आज पाणी धरायचे किंवा मला इकडे जायचं तिकडे जायचं असं करू नका. संघटित संघटन ठेवा. दादा जाधवराव कुंजीर आमदारांच्या वेळेला ज्या वेळेला हरले त्यावेळेला दुसऱ्या दिवशी ते त्या चौकामध्ये एका टपरीत बसले होते, चहा पीत बसले होते. लोक येऊन दादांच्या पाया पडत होते, दादा बिनधास्त बसलेले होते, काय नाही हरलो तरी बी दादा लोकांच्यात आले, लोकांच्यात दादांना दसकडले आमदार म्हणलं जायचं. माझं तर मत गंगाराम दादा तुम्ही तालुक्यामध्ये कुठल्याही कार्यकर्त्यांचा निरोप येऊ द्या, तुम्ही त्या ठिकाणी पोहोचा आणि या माध्यमातून लोक जोडा. या माध्यमातून लोक जोडल्यानंतर पुढच्या पाच वर्षात अहो, पाच वर्षात नाही पक्षश्रेष्ठी बरेच ठिकाण असतात, महामंडळ असतात, विधान परिषद असती, त्यांना घ्यावं लागते, बोलावं लागते की बाबा या माणसाची जर एवढी ताकद आहे, आपण सगळे जर त्यांना ताकद देणार असू तर निश्चितपणे गंगाराम दादांच्या पाठीमागे सगळ्यांनी ताकद उभे केल्यानंतर पक्षश्रेष्ठींना सुद्धा हा त्यांना निर्णय घ्यावा लागेल आणि पुढे जावं लागेल. आता बऱ्याचशा गोष्टी विकास कामांच्या बाबतीत असेल, काय असेल, माझ्या
आपण मग आपलं बरोबर त्यावेळेस आहे ना, पक्ष कोणता बी असो, पक्षाने विचार करू नाही तर नाही करू, आपली आपला विचार आपली जनता करणार आहे. त्यामुळे आपण आहे ना आजपासूनच तयारी करायची. पुढच्या पक्ष भाजप देईल, शिवसेना देईल ह्याची काही गरज नाही, देईल नाही देईल, पण आपण आजपासून जर प्रत्येक ठिकाणी एक एका एका माणसापर्यंत पोहोचलो ना तरी आपण दोन लाख माणसापर्यंत पाच वर्षात पोहोचतोय. त्याच्यामुळे काही विचार करायची गरज नाही. त्यामुळे मी काही जास्त बोलत नाही. दादा सांगेल की आम्ही प्रामाणिकपणे काम करू, कारण दा कारण मी फॉर्म माघारी घेतला ना तर मला म्हणजे असं वाटत होतं, असं एवढं वाईट वाटत होतं की जरा पुढे रडायला वाटत होतं. मी तर रिक्षा चालवतो, लय भाऊंना माहिती म्हणजे कसं आता लोकांना पर्यायच होता. आता विद्यमान आमदार होते तर ते पहिल्यांदा लढले होते, तर मला वाटतंय नाना भोंगळे असतील त्यांनाच माहिती असेल हिस्ट्री की त्यांना किती मतदान पडले होते. पण ह्यांना आपल्या दादांना जर स्वतंत्र एकटा लढले असते ना तर चार पाच टक्के त्यांच्यापेक्षा जास्त पन्नास साठ हजार मतदान पडले असते स्वतःच्या जीवावर. ह्यांना तर पक्षाची ताकद होती. आणि शिवतारे बापू तर काय पाच पाच वर्ष अगोदर तयारी केली होती, त्यांनी तर पक्षाकडून केली होती. मी काय म्हणतोय, आपण पक्षाचा विचार करू नाही करू, आपण तर आपण पक्षाचा ऐकलं नाही, परत देऊ नाही देऊ, पण आपण आपल्या स्वतःच्या हिमतीवर लढायचं आजपासून हे ठरवायचं. मग दादा शंभर टक्के आमदार होते पुढच्या वर्षी. पक्षाचं काय घेणं देणं नाही आपल्याला, कोण होईल कोण नाही देईल त्याचा विचार करायचा नाही. पण आपण प्रामाणिकपणे काम केलं पाच वर्ष तर नक्की दादा आमदार होते, शंभर टक्के सांगतो मी, तर अजिबात बदलच होणार नाही. कारण आजपासून आपण प्रत्येक माणसापर्यंत पोहोचलो तर दोन अडीच लाख माणसांपर्यंत आरामशीर पाच वर्षापर्यंत पोहोचतोय. धन्यवाद मला बोलण्याची संधी दिली त्यामुळं. काय चुकला.
आदरणीय काटोडे सरपंच निलेशजी जगदाळे यांनी तालुक्यामध्ये चाचपणी सुरू केली. काय करायचं? मलाही फोन आला, मी सांगितलं बापूंच्या प्रमाणे सांगितलं की अपक्ष खेळू नका. काय होतं, अपक्ष खेळण्यासाठी बापूंनी सांगितलं पाच वर्ष त्यासाठी काम करावं लागेल. काम होतंच, आपण त्यापर्यंत टिकलो बी असतो, पण पक्षातून आपली थोडी नाराज झाली असती. पक्षाने आपल्याला सांगितलं असतं, आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी सांगितलं होतं की सहा वर्षासाठी निलंबित करण्यात येईल, पण दादांनी पक्षाचा आदर ठेवून तो आपला फॉर्म विड्रॉल केला. विड्रॉल करत असताना पक्ष संघटना कशी मजबूत करायची, ज्यावेळेस दादा जाधवरावांकडे म्हणाय म्हणलं जायचं की कार्यकर्ते तयार करण्याचा कारखाना जसा दादा जाधवरावांकडे आहे त्यासारखा कार्यकर्ता तयार करण्याचा कारखाना आदरणीय गंगाराम दादांका आहे. आणि तोच या कार्यकर्त्यांच्या जीवावरती दादांना इथून पुढे पाच वर्ष आपल्याला तालुक्यामध्ये काम करून दोन हजार एकोणतीसचा आमदार हा दादाच असतील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि दादांनी असाच मेळावा एक संघटनेचा लावून जी ध्येय धोरणे पुढची दिशा आहे ती ठरवली तर अतिशय चांगले ठरेल. वकील साहेबांनी सांगितलं आजच निर्णय घ्या, मोहन पाटलांनी सांगितलं आजच निर्णय घ्या, त्यांचंही म्हणणं बरोबर आहे, आपण दोन चार महिने झाला पळतोय, निर्णय हा घेतलाच पाहिजे. पण संघटना ही पक्षाचा आत्मा असतो आणि त्या संघटनेचा निर्णय ज्यावेळेस सर्वानुमते घेतला जातो तो फायदेशीर ठरतो आणि पुरंदरचा आमदार नक्कीच भारतीय जनता पार्टी ठरवेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी दादा बोलतील. दादांच्या बद्दल एकच सांगतो, कार्यकर्त्यांना ताकद कशी देतात.